तर बघा, आता भरपूर सण आपले हे पुढे येणार आहे. गौरी गणपती आहे, गोकुळ अष्टमी आहे. तर अशा बऱ्याच सणांसाठी आपल्याला हे desicatedcoconut लागतं. तर आता आपल्याला हे कोकोनट बाहेरून विकत आणायची गरज नाही, तर हे घरी कसं बनवतात तर या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि ते हे कोकोनट घरी बनवा. तर बघा, आता इथे मी हे नारळ कसं आणलेलं आहे. तर एकदम ताजं हे नारळ आहे आणि असं सुकलेलं नाही आहे. तर यात भरपूर पाणी पण आहे आणि खोबरं पण खूप आहे. तर असं नारळ आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर बघा, नारळ आणलं म्हणजे हे फोडायचं कसं हा अतिशय मोठा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. तर अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे नारळ या करवंटीमधून बाहेर कसं काढायचं ते सांगणार आहे. तर बघा, आता इथे या नारळाला एक होल पाडून आपल्याला हे नारळामध्ये असलेलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर या पाण्याचा आपल्याला इथे काही उपयोग नाही आहे, तर हे पाणी तुम्ही पिलं तरी चालेल. तर फक्त इथे आपल्याला नारळाचा उपयोग करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी हे पूर्ण पाणी इथून काढून घेते आहे आणि एक वाटी भरून हे पाणी आपल्याला ह्या नारळातून मिळालेलं आहे. म्हणजे आपलं हे जे नारळ आहे तर अतिशय फ्रेश आणि अतिशय मलईयुक्त हे नारळ आपलं आहे. तर अतिशय छान नारळ आपलं यातून निघणार आहे. तर बघा, आता या नारळाला मी मधोमध अशी दोन याचे भाग करणार आहे. तर असं माझ्याकडे एक छोटी अशी हे ठेचणी आहे, तर या लोखंडी ठेचणीने मी ते नारळ असे फोडते आहे. तर आपल्या नारळाचे असे दोन भाग झाल्यानंतर मग ते नारळ करवंटीमधून बाहेर कसं काढायचं ते आपण बघूया. तर बघा, असं मध्ये मी हे नारळ फोडलेलं आहे. तर बघा, आता आपले हे नारळ किती छान असं गर असलेलं हे नारळ आपलं आलेलं आहे. तर आता आपल्याला हे जे नारळ आहे तर ह्या करवंटीपासून ते आपल्याला मोकळं करायचं आहे. तर आपल्याला थोडं हे गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर पहा, याला खूप गर असल्यामुळे हे नारळ तुम्हाला कमीत कमी 5 ते 7 मिनिट तरी ह्या गॅसवरती तुम्हाला भाजावं लागेल. आणि याला आतून जरी चटका लागला, काळं जेव्हा पडलं तरी ते आपण पाण्याने धुतल्यानंतर ते पांढरं होऊ शकतं. तर आता मी इथे हे नारळ पूर्ण असं बाहेरची त्याची जी करवंटी आहे तर ते भाजून घेते. तर बघा, आता ते एक वाटी मी भाजलेली आहे आणि हे दुसरी पण ठेवलेली आहे. तर हे दुसरी पण माझी इथे भाजून झालेली आहे. तर बघा, हे अशा प्रकारे आपल्याला हे थोडं इथे भाजून घ्यायचं आहे. आणि असं आता हे गार झाल्यानंतर मग आपण त्यातून ते खोबरं असं बाजूला करणार. तर बघा, तुमच्याकडे सुद्धा जर अशी लोखंडी ठेचणी असली आणि अशी मोठी सुरी असली तर तुम्ही त्याच्या साहाय्याने अतिशय इझी हे नारळ तुम्ही ह्या करवंटीमधून बाहेर काढू शकता. बघा, आता मी ते बाहेरून त्याची ठोकते आहे तर ते ॲटोमॅटिक त्याची ती करवंटीची बाहेर निघते आहे.
तर बघा आता किती पांढरं शुभ्र हे नारळ आपला आता इथे निघालेलं आहे. तर आता आपल्याला हे बटाटे सोलायची जी आपली छिलणी असते तर त्या छिलणीने आपल्याला ही बाहेरची जी बाजू आहे नारळाची तर ती पूर्ण काढून घ्यायची आहे. म्हणजे याने काय होईल, आपलं जे दुकानामध्ये रेडीमेड जे कोकोनट मिळतं डेसिकेटेड अगदी सेम तसंच तयार होणार आहे. आणि याच्या सकट जर आपण ते तयार केलं तर ते थोडं लाल किंवा काळं असं दिसू शकतं. बघा आता हे पूर्ण मी असं काढून घेतलेलं आहे आणि हे तुम्ही फेकून द्यायचं नाही, तर हे आपण कोणते खोबऱ्याच्या चटणीमध्ये याचा यूज करू शकतो किंवा भाजीमध्ये आपण याचा यूज करू शकतो. तर हे फेकून द्यायचं नाही आपल्याला, याचा यूज हा आपला होणारच आहे. तर बघा आता हे पूर्ण काढून झाल्यानंतर एका सुरीने याचे असे बारीक तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहे. म्हणजे काय होईल, मिक्सरमध्ये जेव्हा आपण ते बारीक करू तर त्याचे तुकडे हे राहणार नाही, एकदम बारीक असं छान असं हे प्लेन मिक्सरमध्ये व्हायला पाहिजे. तर बघा आता हे खोबरं मी पूर्ण इथे सुरीने याचे काप करून घेतले आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हे पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला जे मिक्सरमध्ये आपण जे खोबरं बारीक केलेलं आहे, एकदम भुगा केलेला आहे, तर तो इथे आपल्याला परतून घ्यायचा आहे. परतून म्हणजे आपल्याला थोडं त्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा आता असं आपल्याला हा कमीत कमी 20 ते 25 मिनिटासाठी इथे हा भाजून घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला हे कंटिन्यू इथे हलवायचं आहे. आपण जर हे मध्ये असं सोडून दिलं आणि नाही हलवलं तर हे जळायची शक्यता असते, म्हणून आपल्याला कंटिन्यू इथे हलवायचं आहे. बघा आता आपला हा जो खोबऱ्याचा भुगा आहे तो अगदी असा रवाळ झालेला आहे आणि तो कढईला पण जास्त चिपकत नाही आहे. आणि सुरुवातीला तो जरा कढईला चिपकत होता कारण त्यामध्ये थोडं मॉइश्चर होतं. तर आता बघा अतिशय असा कोरडा कोरडा आपला हा भुगा झालेला आहे. तर बघा आता मला इथे 25 मिनिट लागलेले आहे आपलं हे डेसिकेटेड कोकोनट तयार व्हायला. तर बघा आता इथे मी तुम्हाला दाखवते किती छान आपलं हे कोकोनट तयार. बघा आता किती छान आपलं हे कोकोनट दिसत आहे आणि अतिशय इझी आहे घरी तयार करायला पण ते. तर बाहेरून आणायची गरज नाही आणि बाहेर हे खूप कॉस्टली मिळतं आणि घरी अतिशय कमी किंमतमध्ये हे आपलं तयार होतं. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तुमचं ते कोकोनट कसं झालं हे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.